अरे बेट्यानो, इतक्या लवकर मी काय जात नसतो तुम्हाला सोडून. हा, मला बी अजित पवार म्हणतात. पण गड्यांनो, नियतीचा खेळ बघा. खरंच आज माझा हा प्रवास इथंच थांबतोय. मी नेहमी म्हणायचो, राजकारण आपल्या जागी आहे, पण काम महत्वाचं. लोकांनी मला कामाचा माणूस म्हटलं, तीच माझ्या आयुष्याची सर्वात मोठी कमाई होती. आज निरोप घेताना मन खूप जड आहे, पण एक समाधान आहे की शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासाठीच धावत होतो. मी तुम्हाला शब्द दिला होता, जोपर्यंत माझे हातपाय चालतात तोपर्यंत तुमचं भलं करण्यासाठी मी झटत राहील. नियती बघा कशी असते. आज माझ्या हक्काच्या बारामतीच्या मातीत तुमच्या सेवेसाठी येत असतानाच माझे हातपाय कायमचे विसावले. पण मला अभिमान वाटतोय की मी रिकाम्या हाताने नाही, तर तुमच्या कामाची फाईल छातीशी धरूनच या जगाचा निरोप घेतो. शेवटच्या क्षणीही माझ्या डोळ्यासमोर फक्त तुमचा चेहरा होता. माझा स्वभाव थोडा रोखठोक होता. कधी कुणावर ओरडलो असेल, कुणाचं मन दुखावलं असेल, पण माझ्या त्या रागामागे फक्त एकच तडफड होती की माझ्या सामान्य माणसाचं काम झालं पाहिजे. सत्तेसाठी नाही, तर तुमच्या हक्कासाठी मी नेहमीच दादा म्हणून उभा राहिलो. आता मी निरोप घेतोय, पण महाराष्ट्र थांबता कामा नये. माझी जबाबदारी आता मी तुमच्यावर सोपवतोय. राजकारण करा, पण विकासाची गती थांबू देऊ नका. जाता जाता माझ्या शैलीत डोळे पुसून शेवटचं सांगतो, आता रडत बसू नका. उठा आणि कामाला लागा. माझा महाराष्ट्र आपल्याला अजून खूप पुढे न्यायचा आहे. तुमचाच कामाचा माणूस अजितदादा पवार.
सुटले धागे उरले मागे उसासे.
असं म्हणतात, वेळ कुणासाठी थांबत नाही. पण अठ्ठावीस जानेवारी दोन हजार सव्वीसच्या त्या काळ्या सकाळी महाराष्ट्राची वेळ जणू थांबली. सह्याद्रीच्या कड्याकपाऱ्यातून एकच बातमी घुमली आणि प्रत्येकाच्या काळजाचा ठोका चुकला. ज्यांच्या आवाजाने मंत्रालय दणाणून जायचं, ज्यांच्या एका शब्दावर प्रशासन ताळ्यावर यायचं, ते महाराष्ट्राचे लाडके दादा म्हणजेच अजित अनंतराव पवार आता आपल्यात नाहीयेत. बारामतीच्या विमानतळावर झालेला तो भीषण अपघात आणि त्यानंतर आलेली ती बातमी. सुरुवातीला कोणालाच विश्वास बसत नव्हता. प्रत्येकाला वाटलं, ही फक्त अफवा असावी. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. नियतीने महाराष्ट्राचा एक धडाडीचा लोकनेता, एक उत्तम प्रशासक आणि लाखो कार्यकर्त्यांचा आधारवड हिरावून नेला. अजित पवार नाव घेताच डोळ्यासमोर येतो तो म्हणजे कामाचा झपाटा.
सकाळी सात वाजता मंत्रालयात हजर राहणारा हा नेता हाताखाल हाताखालच्या अधिकाऱ्यांपासून ते सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत सर्वांना शिस्त लावणारा होता. जे बोलायचं ते तोंडावरती आणि जे करायचं ते वेळेतच, हा त्यांचा बाणा होता. त्यांच्या याच सडेतोड स्वभावामुळे ते मित्रांना जेवढे प्रिय होते, तेवढाच त्यांच्या शब्दाचा वचक विरोधकांवरतीही होता. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये त्यांनी राजकीय प्रवासाला सुरुवात केली. पुण्याचे खासदार, त्यानंतर बारामतीचे आमदार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांनी तब्बल सहा वेळा शपथ घेतली. अर्थखाते असो, जलसंपदा असो किंवा नियोजन, प्रत्येक खात्यावर त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. बारामतीचा कायापालट करताना त्यांनी जे जागतिक दर्जाचे मॉडेल उभा केले, ते आज संपूर्ण देशासाठी अभ्यासाचा विषय आहे. राजकारण आपल्या जागी असतं, पण अजितदादांचं नातं हे माणसांशी होतं. कुणाचंही काम अडलं की दादांकडे जा, हा विश्वास सामान्यांच्या मनात होता. रात्री उशिरापर्यंत काम करूनही दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा जनतेच्या सेवेत हजर राहण्याची त्यांची जिद्द अफाट होती. काम करणारा माणूस हीच त्यांची खरी ओळख होती आणि हीच ओळख त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत जपली. त्या दिवशीही ते जनसेवेसाठीच निघाले होते. निवडणुकांचा प्रचार, लोकांच्या गाठीभेटी आणि विकासाचं व्हिजन डोळ्यासमोर होतं. पण त्या दुर्दैवी विमान अपघाताने सगळंच संपवलं. आज महाराष्ट्र पोरका झालाय. बारामतीची माती आज आपल्या लाडक्या पुत्राच्या विरहाने व्याकुळ झाली आहे.
जाता जाता माझ्या शैलीत डोळे पुसून शेवटचं
मंत्रालयाची ती सहाव्या मजल्याची केबिन आता सुनी-सुनी वाटेल.
उठा आणि कामाला लागा. माझा महाराष्ट्र आपल्याला अजून
दादा, तुम्ही आज शरीराने आमच्यात नसाल, पण तुम्ही उभा केलेल्या विकासकामाच्या रूपात, तुम्ही दिलेल्या शिस्तीच्या रूपात आणि तुम्ही जपलेल्या नात्याच्या रूपात तुम्ही नेहमीच अजरामर राहाल.
कामाचा माणूस.
महाराष्ट्राच्या राजकारणातील हा दादा नावाचा झंझावात कधीच विरणार नाही. अजित अनंतराव पवार यांना संपूर्ण महाराष्ट्रातर्फे आणि आमच्या टीमतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.